नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, यशस्वी जयस्वालने इंग्लंड विरुद्धच्या तिसऱ्या कसोटी सामन्यात जबरदस्त फटकेबाजी करत द्विशतक ठोकले. यशस्वीने नाबाद दोनशे चौदा धावांची खेळी केली. यशस्वीच्या या खेळीत बारा षटकार आणि चौदा चौकारांचा समावेश होता. यशस्वीने या खेळीसह अनेक रेकॉर्ड केले आहे, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. मित्रांनो, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रेकॉर्ड नंबर एक, यशस्वीने दुसऱ्या डावात बारा षटकार ठोकले. यशस्वीने यासह एका डावात सर्वाधिक षटकार मारण्याच्या रेकॉर्डची बरोबरी केली आहे. रेकॉर्ड नंबर दोन, यशस्वी jaiswal एका मालिकेत सर्वाधिक षटकार मारणारा फलंदाज ठरला आहे. यशस्वीच्या नावावर आतापर्यंत बावीस षटकार झाले आहेत. रेकॉर्ड नंबर तीन, यशस्वी jaiswal एका मालिकेत एकापेक्षा जास्त द्विशतक करणारा तिसरा भारतीय फलंदाज ठरला आहे. यशस्वीने राजकोट येथे आधी तर त्यानंतर विशाखापट्टणमधील दुसऱ्या कसोटीत द्विशतक ठोकले आहे. रेकॉर्ड नंबर चार, यशस्वीने आणखी एक कारनामा केला आहे. यशस्वी सलग दोन सामन्यात द्विशतक करणारा तिसरा भारतीय फलंदाजही ठरला आहे. रेकॉर्ड नंबर पाच, यशस्वी jaiswal team Indiaसाठी कसोटी मालिकेत सर्वाधिक धावा करणारा दुसरा सलामीवीर ठरला आहे. यशस्वीच्या नावावर आतापर्यंत तेवीस सामन्यात पाचशे चौवेचाळीस धावा झाल्या आहेत.